मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांची राजमुद्रा ही अभ्यासनाजोगी आहे. प्रतिपच्छंद्र लेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता सहस्नो शुशशा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रकोरीसारखी सतत वाढत जाणारी विश्वाने वंदलेली शहाजीपुत्र शिवाजींची मुद्रा लोककल्याणासाठी शोभत आहे. शिवछत्रपतींची राजमुद्रा म्हणजे त्यांच्या राज्याची लिखित एक राज्यघटनाच होय. या राज्यघटनेत सर्व काही आहे. हिंमत आहे, विश्वास आहे, दरारा आहे, दिलासा आहे, जनतेबद्दल कणव आहे, राष्ट्राचे हित अभिप्रेत आहे आणि या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे लोककल्याणाची शाश्वती अंतर्भूत आहे. मुद्रा तर सगळीच पाडतात, पण लोकनिहाय मुद्रा छत्रपतींसारखे राजे क्वचितच पाडतात. हा राजा आपल्यातर्फे तमाम प्रजेला नव्हे, भारतवर्षाला आश्वासन देतो की भलं करण्याचं, कल्याण करण्याचं ह्यातच या राजाचे गुणांचे मूल्य आहे. त्यांच्या दूरदृष्टीचे गमक आहे. राजा आणि प्रजा यांच्यामध्ये प्रेममय संबंधाचे अतूट नाते आहे. हे राज्य समस्तांचे आहे, म्हणूनच हे हिंदुस्थानी हिंदवी राज्य आहे. शिवछत्रपतींचे राज्य राजा आणि प्रजा यांचे अतूट नात्याचे मूर्तिमंत प्रतीक आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.